जो शेतकऱ्याचा वैरी आम्ही त्याचा वैरी. तुम्ही शेतकऱ्याच्या बाजूने उभे राहा, आम्ही तुमच्या बाजूने उभे राहू. पण तुम्ही काय दगा फटका केला, महाकसम, ज्या बहिणीनं आम्हाला हे बंधन बांधलं ना, हे हरित क्रांतीचं प्रतीक आहे. योगायोगानं हिरवा आहे. तिच्या साडीचा पदर फाळून आम्हाला हे बंधन बांधलेलं आहे. वो अभी हरा दिखेगा. और छब्बीस तीस इकतीस जून दोन हजार तीस तक अगर कर्ज माफी नहीं होती है छब्बीस तक, तो ये लाल भी हो सकता है, रक्त रंजित भी हो सकता है. आर पार करू. लढायला काही आम्हाला ट्रेनिंग घ्या घ्यावं लागत, आंदोलन करायला ट्रेनिंग घ्यायला लागते, त्याला काय वेळ काय महत्वाचा आहे? अरे हम कब भी उठेंगे, लढ सकते हैं हम. छत्रपती शिवाजी महाराज यांची एखादी लढाई हारली म्हणजे काय थांबला काय सैनिक मावळा? कर्जमाफीची घोषणा घेऊन आलो आहे. काय म्हटलं माहित आहे? एकतीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत सगळ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही म्हणाल आताच पैसे पाहिजे उद्या, हे काय फॅनचं बटन होय काय साहेब? इकून दाबलं आणि तिकून सुरू झालं. लोकांना सगळं सोपं वाटते रे. आमची खडाजंगी झाली, अडीच तास चर्चा झाली, अडीच तास. वामनरावला माहित आहे, मुंदे तू नाही आला आहेत, आठ दिवस पायी चाललाय. जानकर साहेब होते, अजित नवले, आम्ही सगळे सगळे भांडत होते, नमत होते. त्यामुळे तुम्ही काही करा, आम्ही काही कर्जमाफी करण्याच्या सध्या काही आम्ही तारीख द्यायची तयारी नाही आहे. आम्ही समिती गठीत केली, त्याचा रिपोर्ट येईल आणि मग आम्ही तारीख जाहीर करू. म्हटलं असं होणार नाही, तारीख शिवाय उठणार नाही, उठलो तर तुम्हाला नमवल्याशिवाय राहणार नाही. अडीच तासानंतर शिंदे साहेब, आमचे अजितदादा, सगळे मंत्री पुन्हा एका बैठकीत गेले, अंदर गेले, म्हणे काय करावं? आणि त्यांनी ठरवलंय का हे काही सोपं नाही आहे. काय फायदा आहे चला, आज जर कर्जमाफी केली असती तर वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस पर्यंत झाली असती. ते सात महिने लेट झाली, पण तुमची सक्तीची कर्ज वसुली होणार नाही. तुमच्यावर बोजा दिसेल, पण तो सरकारनं स्वीकारला आहे. स्वीकारला का नाही? आता तो कर्जा बोजा स्वीकारला आहे. आता जर केलं असतं तर या वर्षात जो अडचणीत आलेला शेतकरी आहे, पावसात आला, गारपीट आला, मराठवाड्यातला आहे, तो बसला असता का रे? दोन महिने लेट झालो, पण या वर्षीतला शेतकरी, कर्जबाजारी शेतकरी बसला आहे. हे सगळ्यात मोठी उपलब्धी. काय होतंय, पंचवीस जूनला आपण कर्ज घेतलं का नाही घेतलं? पंचवीस जून किंवा जुलैमध्ये आपण कर्ज घेतलं, त्याचं थकीत कधी होते भाऊ? एकतीस मार्च दोन हजार सव्वीस ला. एकतीस मार्च सव्वीस ला काही कर्ज थकीत होते, काही कर्ज जून महिन्यात थकीत होते.
आता थकीत झाल्याशिवाय कर्जमाफी करण्याचा रिवाज सध्या तरी नाही आहे. जेवढी कर्जमाफी झाली त्या रनिंग कर्जमाफी झाली का कधी? थकीत कर्जमाफी झाली. मग आम्ही थोडसा चतुराई, आमचे नवले साहेब असल, सगळ्यांना चतुराई दाखवली आणि चतुराई घेऊन सरकारनं लेट करून बोजा वाळून घेतला. या वर्षीचा कर्जदार त्याच्यात बसणार आहे, तुम्ही लक्षात घ्या. सात महिने थांबा लागन, पण न येणारा अडचणीत सापडलेला शेतकरी, जो अतिवृष्टीत सापडला शेतकरी आहे, त्याला सुद्धा कर्जमुक्तीचा फायदा होणार आहे. बोलणारे काय बोलताय, आताच पाहिजे होतं आणि उद्याच पैसे पाहिजे होतं. तू कर ना मग आंदोलन, तू एका हात अडवले काय साया आम्ही, तू कर, उभा राह, आम्ही येतो लागन तर मदत करायला. तू जवळची तारीख घेऊन ये, डायरेक्टच पैसे घेऊन ये, आम्ही तुला डोक्यावर घेऊन नाचू, काय हरकत आहे? कोण अडवलं तुम्हाला? तुम्ही करा. एकटे आम्हीच लढलो पाहिजे असा काही नियम आहे काय वामनराव मास्तर? असा काही नियम आहे का? सलील भाऊ आहे, हे सगळे पक्ष गिक्ष सोडून वामनराव, महादेवराव, विठ्ठलराव कराडे गुरुजी असन आपले, सलील भाऊ आमचे, हा प्रवीण भाऊ, खर तर यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे. या लोकांनी ताकद दिली. आता सगळेच समाधान कुठं होतं काय? निखिल गडचिरोली समाधान होतं काय कधी? तुमचं समाधान आहे काय? कधीच होत नाही, मरेपर्यंत राहतेच राहते समाधान. समाधान अशी गोष्ट आहे, असं पाहिजे तर तसं पाहिजे. पाचशेच्या नोटा दिल्या असतं बरं झालं असतं, दोनशेच्या कोण दिल्या? अमृतही दिलं तर मग तोंडातूनच पाजलं, नाकातून कोण नाही पाजलं? दुधासोबत पाहिजे होतं, त्याच्यावर तूप पाहिजे होतं. समाधान होत नाही. पाणी दिलं, नळ दिला तर पाणी पाहिजे, पाणी पाहिजे तर चोवीस तास पाहिजे, चोवीस तास पाहिजे तर गोड पाहिजे, गोड पाहिजे तर मग बगर पैशाचं पाहिजे. समाधान कधी होत नाही. पण आपण समाधान धुंडलं पाहिजे. आम्ही समाधान पाहिलेलं आहे आणि मला वाटते आपण तयार राहिलो पाहिजे. सरकारनं जर एक कडी इकडे तिकडे केली आणि माझा गरीब शेतकरी जर सोडला तर आज तुमचा आभार मानतोय. आमच्या एकनाथ शिंदे साहेबांना पहिल्यांदा शब्द दिला, त्यांनी मोठ्या ताकदीने शब्द दिला की आम्ही काही करू पण कर्जमुक्ती केल्याशिवाय राहणार नाही. त्यांच्या या शब्दामुळं अजितदादा असेल, आमचे फडणवीस साहेब असेल, आपलं काही वैर नाही कोणासोबत. जो शेतकऱ्याचा वैरी आम्ही त्याचा वैरी. तुम्ही शेतकऱ्याच्या बाजूने उभे राहा, आम्ही तुमच्या बाजूने उभे राहू. आम्ही तुमचा आभार मानतोय. पण तुम्ही काय दगा फटका केला, महाकसम, ज्या बहिणीनं आम्हाला हे बंधन बांधलं ना, हे हरित क्रांतीचं प्रतीक आहे. योगायोगानं हिरवा आहे. तिच्या साडीचा पदर फाळून आम्हाला हे बंधन बांधलेलं आहे. वो अभी हरा दिखेगा. और छब्बीस तीस एकतीस जून दोन हजार तीस तक अगर कर्ज माफी नहीं होती है छब्बीस तक, तो ये लाल भी हो सकता है, रक्त रंजित भी हो सकता है. आर पार करू. लढायला काही आम्हाला ट्रेनिंग घ्या घ्यावं लागत, आंदोलन करायला ट्रेनिंग घ्यायला लागते, त्याला काय वेळ काय महत्वाचा आहे? अरे हम कब भी उठेंगे, लड़ सकते हैं हम. छत्रपती शिवाजी महाराज यांची एखादी लढाई हारली म्हणजे काय थांबला काय सैनिक मावळा? अहो लढा आहे.
Hashtag Devendra Fadnavis, hashtag Bachchu Kadu, hashtag Devendra Fadnavis news, hashtag Bachchu Kadu news, hashtag Devendra Fadnavis कर्जमाफी, हॅशटॅग बच्चू कडू कर्जमाफी, हॅशटॅग कर्जमाफी महाराष्ट्र, हॅशटॅग किसान कर्जमाफी, हॅशटॅग शेतकरी कर्जमाफी, हॅशटॅग कर्जमाफी दोन हजार सव्वीस, hashtag Maharashtra farm loan waiver, hashtag farm loan waiver Maharashtra, hashtag Kisan Rahat, hashtag Kisan Cred, hashtag farmer relief Maharashtra, hashtag Maha farm loan waiver two thousand twenty five, hashtag Maharashtra farm debt relief, hashtag farmer debt waiver Maha, hashtag Maha government decision, hashtag Maharashtra government farmers, hashtag Bachchu Kadu farmer leader, hashtag Maharashtra politics two thousand twenty five, hashtag Maha politics farmers, hashtag farmers movement Maha, hashtag शेतकरी आंदोलन महा, हॅशटॅग किसान आंदोलन महा, हॅशटॅग महाकिसान आंदोलन, हॅशटॅग महाकिसान समर्थन, hashtag farmer support Maha, hashtag Devendra Fadnavis decision, hashtag Bachchu Kadu movement, Hashtag Maha government Kisan package hashtag Kisan package Maha hashtag Maha farmers package hashtag farmers package two thousand twenty five Maharashtra hashtag Maharashtra Kisan news hashtag Maharashtra कर्जमाफी news hashtag Maharashtra Bachchu Kadu news hashtag Maharashtra Devendra Fadnavis news hashtag Eknath Shinde hashtag Ajit Pawar hashtag Ajit Pawar कर्जमाफी हॅशटॅग देवेंद्र फडणवीस कर्जमाफी हॅशटॅग एकनाथ शिंदे कर्जमाफी हॅशटॅग बच्चू कडू कर्जमाफी hashtag Maharashtra political news hashtag Maharashtra today news hashtag farm loan news India.